नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025मध्ये सिकंदर खेळायला पाहिजे होतं मित्रांनो. काय मजा आली असती कुस्ती बघण्याची, पण मित्रांनो तसं झालं नाही. आणि महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धामध्ये 2025मध्ये डबल महाराष्ट्र केसरी शिवराज रक्षे खेळते, उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड खेळते मित्रांनो, माऊली कोकाटे खेळते आणि एकापेक्षा एक तुफानी पैलवान अहिल्यानगरमध्ये सुरू असलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धामध्ये खेळतात. जर सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी मित्रांनो जर खेळला असतं तर डबल महाराष्ट्र केसरी होण्याचा त्याच्याकडे पण एक संधी होती मित्रांनो. पण सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी 2025मध्ये खेळत नाहीये, पायाला दुखापत झालेले आहे मित्रांनो, अशी बातमी समोर आली होती. पण सर्व कुस्तीप्रेमीची सिकंदर शेखवरती नजर होती मित्रांनो. जर सिकंदर खेळला असता तर महाराष्ट्र केसरीची मजा डबल झाली असती मित्रांनो, कारण सिकंदरची कुस्ती बघण्याची मजा वेगळी असते आणि सिकंदर जत्रेच्या कुस्तीमध्ये आपल्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये सिकंदरची कुस्ती आपल्याला बघायला भेटायची मित्रांनो. आणि सिकंदरला दुखापत झाली आणि सिकंदरच्या कुस्त्या कमी झाल्या, पण येणाऱ्या दिवसामध्ये सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी कुस्ती मैदानमध्ये वापसी करणार आणि तुफानी कुस्ती करणार अशी आशा करतोय मित्रांनो. आणि सर्व कुस्ती प्रेमींना महाराष्ट्र केसरीची जी मजा आहे मित्रांनो ती थोडी कमी वाटते मला मित्रांनो. आपल्याला पण वाटत असेल मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025मध्ये खेळायला पाहिजे होता की नाही? आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट करा इन्फो यूट्यूब चॅनलवरती.